नमस्कार, My recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे करडईच्या पानांची भाजी. तर ही भाजी मी आमच्या शेतातून आणलेली आहे, त्यामुळे ही अगदी ताजी आणि रसरशीत अशी आहे. तर बाजारामध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारच्या विविध भाज्या या हिवाळ्यामध्ये मिळू शकतात, ज्या आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात. तर ही भाजी मी अगोदर स्वच्छ धुवून निवडून घेतली आहे आणि अशा प्रकारे बारीक चिरून देखील घेतलेली आहे. तर आता ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घातले आहेत. यासोबतच यामध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घातल्या आणि अर्धा चमचा मीठ घालून हे मिक्सरमधून अशा प्रकारे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर या लसूण आणि मिरचीच्या वाटणामुळेच भाजीला छान अशी चव येते. तर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल ओतायचे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये हे तयार केलेले मिक्सरमधून वाटून घेतलेले वाटण घालायचे आणि कलत्याने हे वाटण तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मंद आचेवर हे वाटण तेलामध्ये चांगले परतले की भाजीला छान असा स्वाद येतो. तर याला हलकासा सोनेरी रंग येऊ लागला की यामध्ये ही चिरून घेतलेली करडईच्या पानांची भाजी घालायची आणि कलत्याने पुन्हा ही भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण दोन मिनिटे ही भाजी तेलामध्ये चांगली परतली की ती छान अशी वापरली जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे ही भाजी अगदी कमी स्वरूपात झालेली तुम्हाला दिसत असेल. तर ती छान अशी वाफलली गेलेली आहे आणि तेलामध्ये चांगली परतली गेलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर आता पहा, या भाजीला खूप सारे पाणी सुटलेले आहे. या एवढ्या पाण्यातच ही भाजी छान अशी शिजली जाते. तर यासाठी आपल्याला वरतून दुसरे पाणी घालायची देखील आवश्यकता नाही. तर आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे. तर आता कूट घातल्यानंतर अजिबात आपल्याला ही भाजी हलवायची नाही. तर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे मध्यम आचेवर ही भाजी चांगली वाफवून घ्यायची. तर आता सात ते आठ मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि तुम्ही पाहू शकता की यामध्ये घातलेले कूट देखील छान असे शिजलेले आहे किंवा वाफरलेले आहे. तर कलत्याने ही भाजी छान अशी व्यवस्थित हलवून घ्यायची. तर पहा, या भाजीमध्ये पाणी देखील न घालता फक्त या भाजीला सुटलेल्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजलेली आहे, त्यामुळेच ही भाजी अगदी चविष्ट लागते. तर अशा प्रकारे करडईच्या पानांची चविष्ट अशी भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत खायला ही भाजी खूपच छान लागते. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.